हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी देवपूजा दाखवणार आहे, मी कशा पद्धतीने करते. तर इथं मी एक वस्त्र घेतलेलं आहे आणि त्यावरती सर्व देव काढून घेतलेले आहेत. तुम्हीही या पद्धतीने काढून घेऊ शकता किंवा एक प्लेट घेऊन त्यामध्ये आपण देव सर्व बाजूला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर पूर्ण देवघर एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. देवपूजा करताना नेहमी 3 कापड हवेत किंवा वस्त्र हवेत. तर एक पुसण्यासाठी, पूर्ण देवघर क्लीन करण्यासाठी एक वस्त्र वापरायचं आहे. त्यानंतर दुसरं वस्त्र हवं असतं ते अंथरण्यासाठी देवपूजा करताना, जे नेहमी सर्व तिन्ही क्लीन हवेत. तर तिसरं हवं असतं की देव आपले स्वच्छ केल्यानंतर पुसण्यासाठी. अशा पद्धतीने 3 वस्त्र आपल्याला लागतातच. आणि एक छोटंसं हे मी घेतलेलं आहे कापड, जे दिवा जो आपण रेग्युलर लावतो तर ते मी पुसून घेण्यासाठी एक छोटंसं कापड ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर सर्वात आधी देवपूजा करताना आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये कापूर सोडायचा आहे. कापूर का घालावा, तर कापराचा मंद सुवास पूर्ण घरात दिवसभर चालू राहतो, निरंजन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत. आणि तुम्ही बघितलाच असेल स्प्रे केलेला आहे, तो आहे गुलाबजल आणि इतका छान सुवास येतो, त्यामुळे थोडंसं स्प्रे करायचं, पूर्ण दिवसभर आपलं मंदिर देवघर अगदी सुगंधित आणि वास पण खूप सुंदर येतो. अगदी गुलाबजल असू दे किंवा कापूर आपण निरंजनमध्ये घातलेला आहे त्यामधून, तर अशा पद्धतीने आपण सुवासिक असं देवघर आपलं बनवू शकतो. त्यानंतर प्रत्येक देव सेपरेट सेपरेट आपल्याला घेऊन स्वच्छ धुवायचं आहे, पुसायचं आहे किंवा आणि त्यानंतर आपल्याला जे हळदी कुंकू, अष्टगंध किंवा गुलाल लावायचं आहे तर ते आपण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर फुले घालायचे आहेत आणि रोजच्या रोज देवाला फुले ही वाहिलीच पाहिजे, त्याशिवाय देवघर आपलं अपूर्ण असतं. आणि एक छोटासा तांब्या किंवा पाणी ठेवण्यासाठी असावं, त्यावरती झाकण पण ठेवायला हवं. प्रसाद दाखवावा. बरेच जण अगरबत्ती लावत नाहीत तर अगरबत्ती लावावी किंवा धूप दाखवावा. बरेच जण अगरबत्ती लावत नाहीत तर बांबू स्टिक असते त्यामुळे तर ते धूप दाखवलं तरीही चालेल. मी एक वेळ अगरबत्तीने एक वेळ धूप दाखवते. तसेच तेलाचा आणि तुपाचा दोन्ही, माझे तुपाचा दिवस म्हणजे तूप जरा संपलेलं आहे तर मी आता बनवणार आहे. तर अशा पद्धतीने एक दिवा तेलाचा आणि एक तुपाचा आपल्याला देवाऱ्यामध्ये लावायचा आहे. देवघरामध्ये रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये शुभचिन्हे किंवा कोणत्या वाराची कोणती रांगोळी आहे तर त्यानुसार आपल्याला काढायची आहे. त्याचा पण आपला व्हिडिओ स्पेशल आहे, नक्की जाऊन व्हिजिट करा. आणि व्हिडिओ आणि देवघर कसं वाटलं नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.